हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास भानू सप्तमी या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, भानू सप्तमी अर्थात रविवारी येणारी जी सप्तमी असते तिला भानू सप्तमी असे म्हटले जाते. मग ते कुठल्याही पक्षात असो, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष. तर या भानू सप्तमी व्रताचे आचरण करताना काही नियम आहेत ते लक्षात घ्यावे मित्रांनो. याचे अगणित असे फायदे देखील आहेत. सर्वात प्रथम आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून सुचिरभूत व्हायचे आहे. यानंतर पितरसेवा जी आहे ती करायची आहे. यामध्ये पठण हवन दोन्ही असू शकतात. आणि ज्या वेळेला सूर्य उगवतो त्याच वेळेला आपल्याला सूर्यदेवतेला विधिवत गायत्री मंत्राने अर्घ द्यायचा आहे. मूळ गायत्री मंत्र ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भुवर स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. ओम आपज्योतिरसमृत ब्रह्म भुवरस्वरम. हा पूर्ण मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. पण सुरुवातीचं जे आहे ते सुरुवातीलाच म्हणायचं आहे आणि शेवटचं जे आहे ते शेवटी म्हणायचं. अर्थात पाच मिनिटे आपण जे काही मंत्र म्हणणार आहोत तो मधला मंत्र म्हणायचा आहे. मधला मंत्र म्हणजे ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भुवर स्वाहा हे फक्त सुरुवातीला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर पाच मिनिटे आपल्याला ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात हे पाच मिनिटं म्हणायचे. आणि शेवटचा जो आहे ओम आपज्योतिरसमृत ब्रह्म भुवरस्वरम हा शेवटी म्हणायचा आहे.
आणि तांब्यातील अर्धे जल आपल्याला सूर्याच्या दिशेने सोडायचे आहे आणि राहिलेले अर्ध तीर्थ म्हणून आपण प्यायचे आहे. तर अशा प्रकारे हा विधी आहे, तो विधिवत आपल्याला करायचा आहे. याआधी आपण तो करत असाल, जर करत नसाल तर यात सुधारणा करून घ्यायची आहे. आणि या भानू सप्तमीला सूर्यास्तापर्यंत उपवास करायचा आहे, सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत. मधल्या काळामध्ये आपल्याला सूर्य गायत्री मंत्राचा माळेविना जप करायचा आहे, जो मी व्हिडिओच्या सुरुवातीला आपणास सांगितला. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. यानंतर आपल्याला ब्राह्मण देवतेला विधिवत दानधर्म करायचा आहे. सत्पात्री ब्राह्मण असावा उत्तम. यानंतर गरजवंतांना देखील आपण यथाशक्ती काहीतरी दान करायचे. यामध्ये रवीच्या कारक येणार जे काही वस्तू आहेत त्या आपण दार दान करायचे. यामध्ये प्रामुख्याने गूळ येतो, गहू येते, तांदूळ येतात. तर असे आपल्याला ह्या वस्तू दान करायच्या आहेत मित्रांनो. आणि असे करण्याने या भानू सप्तमी व्रताचे पूर्णपणे विधिवत आचरण करण्याने आपल्याला काय फायदा होतो, तर आपले जे काही हाडांचे दुखणे आहेत, डोकेदुखी ही थांबते मित्रांनो. हृदय, गळा, मेंदू, मज्जारज्जू संबंधित तक्रारी असेल तर त्या कमी होतात. पित्त, ताप नियंत्रणात राहतात. चर्मरोग, नेत्रविकारात सुधारणा होते जर काही असेल तर. रक्ताभिसरण संस्था सुधारते मित्रांनो. वडील, वडील भाऊ, पती यांच्याशी संबंध सुधारतात. अधिकार, राजमान्यता प्राप्त होते मित्रांनो. वैद्यकशास्त्रात प्रगती होते. प्रवास सुखाचा होतो. विजेसंबंधित धोका टळतो. सराफी व्यवसाय सुधारतो. स्टॉक एक्सचेंज संबंधी प्रगती होते. सावकारी वाढते. अधिकारात वाढ होते. इच्छाशक्ती वाढते मित्रांनो. आनंदी वाटायला लागते. राजकारणात प्रगती होते जर आपण असाल तर. सरकारी नोकर असाल तर कार्यतत्परता वाढते आपली. सराफी व्यवसाय वाढतो. कलेत प्रगती होते, जी काय आपली कला असेल ती मित्रांनो. तर असे एक ना अनेक फायदे यामध्ये आहेत. जर आपल्याला हे फायदे व्हावेसे जर वाटत असेल तर आपण नक्कीच या भानू सप्तमी जी उद्या येणार आहे, उद्याच्या रविवारी, ती पूर्ण आपल्याला आचरणात आणाय आणायची आहे. जर होत असेल शक्य तरच आपण हे सुरुवात करा. सुरुवात केलेली असेल तर उत्तम आहे, नसेल केली तर आपण करा, पण हे आचरण आपल्याकडून व्हायला हवे, अन्यथा आपल्याला याचा फायदा फारसा काही होणार नाही असे मला वाटते. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी मी हा भानू सप्तमी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.